आजही जेव्हा खाष्ट सासू असं म्हटलं जातं तेव्हा लगेच उषा नाडकर्णींचा चेहरा डोळ्यासमोर उभा राहतो. केवळ मराठी नाही तर हिंदी सिनेसृष्टीतही आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. वयाची 75 ओलांडली तरीही त्यांची काम करण्याची ऊर्जा तशीच आहे. त्या अजूनही नवोदित कलाकारांनाही लाजवतील इतक्या उत्साहाने काम करतात. नुकतंच त्या सेलिब्रिटी मास्टरशेफ या कार्यक्रमात स्पर्धक म्हणून दिसल्या होत्या. त्यानंतर त्यांनी भारती सिंह आणि हर्ष लिंबाचियाच्या पॉडकास्टमध्ये त्यांच्या आईने त्यांना घराबाहेर काढलं होतं हा लहानपणीचा किस्सा सांगितला होता. यामध्ये त्या सांगतात की 2 मार्च 1965 रोजी त्यांनी BMCमध्ये नोकरी सुरू केली. तिथे 9 वर्ष 10 महिने काम केल्यानंतर जानेवारी 1975मध्ये त्यांनी BMCची नोकरी सोडून देना बँकेत काम करायला सुरू केलं. तिथं त्यांनी 2001 पर्यंत काम केलं. हे सगळं सुरू असताना त्या अभिनय देखील करत होत्या. नाटकाचे प्रयोग सकाळी, दुपारी आणि रात्री कधीही असायचे. मग अशा वेळी त्या जेवायला 15 मिनिटं जातील म्हणून ऑफिसमध्ये डबाच घेऊन यायच्या नाहीत. उषाताईंना लहानपणापासूनच नृत्य आणि अभिनयाची आवड होती. त्यांच्या वडिलांना यामध्ये काही हरकत नव्हती, पण आई मात्र विरोध करायची. त्यांची आई शिक्षिका होती आणि तिला वाटायचं की मुलींनी अभिनय केलं तर लोक काय म्हणतील, नाटक म्हणजे वेळा ठरलेल्या नसतात, वेळेत घरी येता येत नाही असं वगैरे. एक दिवस त्यांच्या आईने रागाने त्यांचे सगळे कपडे घराबाहेर फेकले आणि म्हणाली, जर तुला नाटक करायचं असेल तर घरातून निघून जा. उषाताई खूप रागवल्या होत्या. त्यांनी कपडे उचलले. ग्रँट रोडला त्या राहत होत्या तेव्हा तिथून निघून गेल्या. एक बॅग विकत आणली आणि कपडे भरून एका मैत्रिणीकडे राहायला गेल्या, जी त्यांच्यासोबत BMCतच काम करायची. दुसऱ्या दिवशी त्यांचे वडील त्यांना शोधायला ऑफिसमध्ये आले होते. त्यावेळी उषाताई फक्त 18 ते 19 वर्षाच्या होत्या. 7 दिवसांनी त्या घरी परतल्या. याच दरम्यान त्यांच्या वडिलांनी ज्योतिषाकडे जाऊन विचारलं होतं की माझी मुलगी परत कधी येईल. तेव्हा त्यानेही सांगितलं की या आठवड्याभरात घरी परत येतील. या दिवसात त्यांचे भाऊ बहीण सतत ऑफिसमध्ये येऊन त्यांना भेटायचे, पण त्या म्हणायच्यात की तुम्ही जा, आईला नको आहे ना मी. पण मात्र जेव्हा उषाताईंना अभिनयात पारितोषिकं मिळायची तेव्हा सगळं कुटुंब एकत्र यायचं. मग हळूहळू सगळ्यांना पटायला लागलं की त्या खरंच मेहनत करतायत, काही चुकीचं करत नाहीयेत. नंतर सगळ्यांचा त्यांच्याबद्दलचा राग मावळला आणि सगळं सुरळीत झालं. आज वयाच्या 75 नंतरही उषाताई आपलं मनोरंजन करतायत. तुम्हाला त्यांचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.